हर्षुभाऊ केसरी मैदानाचा गट क्रमांक एक सुटला आहे. गट क्रमांक एकमध्ये आज आपला पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा पळताना दिसला. बघताय तुफान अशी मित्रांनो लढत झाली दोन गाड्यांमध्ये, परंतु निकाल रेषा जशी जवळ आले तेव्हा निकाल घेतला तो अखंड महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट सर्जा. आणि पायऱ्यासुद्धा मित्रांनो आज टॉपचाच आहे. गट क्रमांक एकवरती शर्यत अड्ड्याला सुद्धा लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे आणि एस टी सी लाईव्हवरती सुद्धा चालू आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुफानाचा स्पीड लागला आहे सर्जाच्या पायाला. फॉर्च्युनर मैदानात मथुर आणि सर्जाच्या भावाभावांमध्ये लढत झाली होती तेव्हा थोडीशी दुखापत झाली होती, परंतु सर्जा एकदम आता ओके आहे आणि त्याच्या पळावर त्यांनी मित्रांनो आज पुन्हा एकदा गटपास केला आहे. त्याचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन तुमचा भाऊ तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा.